नमस्कार मित्रांनो, सध्याचा हा 30 दिवसाचा प्लॉट आहे. हा 30 दिवसामध्ये पण किती ॲडव्हान्स झाले बघा. ही कुठं कुठं खॅपॉल दिसायला आहे. तर 30व्या दिवशी या वर्षीचा तसं बघितलं तर डावणीचा प्रादुर्भाव कुठं जाणवत नाही. आणि यावर्षी झाडाला थोडंसं पाणी जास्त झाल्यामुळे यावर्षी अनबॅलन्स परिस्थिती झाडाची झाली आहे. त्यामुळे फुटलं लवकर तरी पण ती काय लय चांगल्या कंडिशनमध्ये झाड आहे ते असं काय समजायचं कारण नाही. यावर्षी नायट्रोजनचा अपटेक जास्त आहे झाडामध्ये आणि बाकीचं जे कंटेंट आहे ते मायक्रोन्युट्रंट ही थोडंसं डिफिशियन्सी जाणवते सगळीकडेच फिरताना. तर यावर्षी आपण भुरीवर आता लक्ष केंद्रित करण्याची गरज आहे. तर ॲक्रेसिवा मध्ये म्हणजे केमिकलची नावं तुम्हाला सांगतो मी. तर सध्या आपण आता ॲक्रेसिवा मारू शकतो किंवा मेट्रोफिनोन किंवा आपण टेबिकोनाझोल मारतो. त्याच्यानंतर कॉन्टॅक्टमध्ये हेक्झाकोनाझोल आहे. हेक्झाकोनाझोल असणारं जरी केमिकल मारलं तरी चालतं आहे. किंवा मग बाकीचं म्हणलं तर मायक्लोबुटानिल आहे, जे सिस्टेनमध्ये बुनमध्ये केमिकल आहे. आणि बाकीचं तुम्हाला सांगतो क्लोरोपायरो
क्लोर.
तर ती मेट्रोफेनोन म्हणून ॲक्रेसिवामध्ये कंटेंट येतो, ती जरी मारला तरी चालतं. किंवा असे वेगवेगळे जे कंटेंट आहेत, आता हेक्झाकोनाझोल सुरुवातीच्या स्टेजमध्ये घ्यावं लागेल किंवा मेरिओन आहे, असे चांगल्या केमिकलचा वापर सुरुवातीपासूनच करा. कारण गेल्या वर्षीचा अनुभव 42व्या दिवशी जर आपण भुरीचा हात चालू केला तर गेल्या वर्षी बऱ्याच प्लॉटमध्ये भुरी जाणवली. तर यावर्षी थोडंसं नायट्रोजन अपटेक जास्त जाणवल्यामुळं तुम्ही थोडंसं लवकर भुरीची औषधं चालू करा. सल्फरचं स्प्रे सेटिंगनंतर चालू करू आपण, किंवा खालून आपण बेनसल्फ दिलं आहे, कारण गंधकाचा वापर थोडासा वाढला की भुरीचं प्रमाण कमी येतं आणि नायट्रोजनची मात्रा झाडात जास्त असली की आता टॉपिंगच्या अवस्थेला आलेल्या भागामध्ये पानाची वाढ थांबली की बाकीच्या पानामध्ये नायट्रोजनची मात्रा वाढली की भुरीचा प्रादुर्भाव जास्त होण्याची लक्षणं किंवा जास्त होऊ शकतात. त्याच्यामुळं भुरीची औषधं यावर्षी थोडीशी लवकर चालू करा. आणि यावर्षी जो भुरीचा प्रादुर्भाव आहे ती जर नाही झाला तर त्याचं दुसरं एक कारण राहतं की भुरी आली की परत दुसरा त्यानंतर थोडा जरी पाऊस आला तर मनी क्रॅकिंगची समस्या भविष्यामध्ये जाणवू शकते. त्याच्यामुळं आणि दुसरं एक बियादाण्याला जर मार्केटिंगमध्ये पण भुरीचा माल चालत नाही, कारण थोडाशी थोडा आला क्रॅकिंग जातं आणि क्रॅकिंगचा माल सडतो किंवा मार्केटला तो चालत नाही. आणि बेदाण्यामध्ये भुरी आलेल्या मालाचा भुरी आली की त्याचा बेदाणा काळा होतो. किंवा आपण जी परत म्हणतो की बाबा ज्या नेटिंग मशीन नेटिंगला माल ज्यावेळेस जातो त्यावेळेस आपल्याला वाटतं की आखा मनी चांगला आहे आणि मण्याच्या दांड्यापाशी कुठंतरी काळसरपणा आलेला जाणवतो. तर मण्याच्या दांड्यापाशी भुरी आली तरच मनी काळा पडतो. आणि काळा बेदाणा तुम्हाला जर नको असेल तर तुम्हाला यावर्षी कसल्याही परिस्थितीमध्ये भुरी रोगाचा प्रादुर्भाव किंवा पावडरी मिलिड्यूचा प्रादुर्भाव असता कामा नये. जर निरोगी ठेवायचं म्हणून तर ह्या गोष्टीची काळजी घ्या आणि सातत्यानं भुरीसाठी एक 60 दिवसापर्यंत जरी तुम्ही काळजी घेतली तर तिथून पुढं द्राक्षेवर 70 दिवसाच्या आसपास जरी बेदाण्यात पाणी उतरत असलं तर मार्केटिंगमध्ये आपल्याला 75च्या पुढं पाणी उतरतं. कारण भुरीचा जो प्रादुर्भाव होतो तो शक्यतो फ्लॉरिंग स्टेजमध्ये जास्त होतो. आणि त्याच्यानंतर जी म्हणजे आता समजा मार्केटिंगची द्राक्षे आहे तर त्याला आपण जे हार्मोन्स वापरतो, म्हणजे ते CPP असो किंवा जी कुठली पण PGRमध्ये जे वापरतो, त्याच्यानंतर त्याच्या सालीची कातडी जाड होते आणि त्याची जी पेशीभित्तिका आहे ती लवकर ढासळत नाही. त्याच्यामुळं पाण्याचा जो कालावधी आहे त्याचा कालावधीसुद्धा मार्केटिंगच्या बागेला जास्त लागतो पाणी उतरायचा. आणि पाणी उतरलं की शक्यतो मण्यावर भूर येत नाही. त्याचं कारण असतं की पाण्यामुळं मण्यातलं टेम्परेचर वाढतं आणि टेम्परेचर वाढलं की मग भुरी सहजासहजी येत नाही. अशी अनेक कारणं आहेत ती, त्याच्यामुळे भुरी रोगाची काळजी घेऊ आणि पुढं जाऊया. नमस्कार.